श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. चला तर मग पाहूया आज स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते.
स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे. जर का तुम्हाला दोन्ही फुले आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही आम्हाला नेहमी विचारत असता की जी व्यक्ती योग्यच नसते तर त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात येण्यापासून आम्ही आधीच का रोखत नाही? बाळा, तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या काही व्यक्ती, जे काही पशुपक्षी येत असतात त्यांच्याशी तुमचे मागील जन्मातील संबंध असतात. ह्या जन्मात जर तुम्हाला कोणाकडून धोका मिळालेला असेल, फसवणूक तुमची झालेली असेल, काही चांगले तुमच्यासोबत घडले असेल तर या सर्वांचा संबंध तुमच्या ह्या मागील जन्मातूनच असतो. मग ती व्यक्ती किंवा पशुपक्षी यापैकी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या मागील जन्मातील त्यांची झालेल्या फसवणुकीचा, धोक्याचा बदला या जन्मात ते येऊन घेत असतात, त्यांचे ऋण ते फेडत असतात. म्हणून बाळांनो, ही देखील तुमचीच मागील जन्मातील तुमचीच कर्मे आहेत आणि प्रत्येकाने आपापली कर्मे ही स्वतःच भोगून संपवायची असतात. म्हणून त्या व्यक्तींना किंवा त्या पशुपक्ष्यांना आम्ही अडवू नाही शकत. पण हां, तुम्ही आमचे भक्त आहात, आमचे लेकरू आहात, म्हणून तुमच्या त्या वाईट कर्माच्या झळा आम्ही तुमच्यापर्यंत अलगद पोहोचवत असतो. त्यामुळे आमच्यावर कधीच शंका घेऊ नका.
हे जे काही असते तो सर्व कर्माचा खेळ असतो. म्हणून मागील जन्मातील तुमचे ते वाईट कर्म तुम्हाला आता फेडावे लागत असतात. त्यामुळे तुम्हाला जर कोणी फसवले किंवा कोणी धोका दिला म्हणून वाईट वाटून घेऊ नका, कारण तुम्ही मागील जन्मात त्यांच्याशी वाईट वागलेला होता. म्हणून त्याची परतफेड करण्यासाठी ते या जन्मात माणसाच्या किंवा पशुपक्ष्यांच्या रूपात आलेले आहेत. हा कर्माचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. म्हणून आम्ही आमच्या लेकरांना नेहमी सांगत असतो की तुमचे कर्म नेहमी चांगले आणि प्रामाणिक करत राहा. तुम्ही जर चांगले कर्म केला तर तुम्हाला त्याचे चांगलेच फळ मिळणार आणि तुम्ही जर वाईट कर्म केला तर तुम्हाला त्याचे वाईटच फळ मिळणार. कर्मांची परतफेड ही करावीच लागते, मग ती ह्या जन्मात असो किंवा त्याच्या पुढील जन्मात असो, त्याची परतफेड ही करावीच लागते. म्हणून कर्म करताना नेहमी सावधगिरीने आणि चांगलेच कर्म करा. कोणालाही दुःख देऊ नका, त्रास देऊ नका, कोणालाही फसवू नका, कोणालाही धोका देऊ नका. कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम हा बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळत असते, मग ते प्रेम असो किंवा धोका असो. जसे ज्याचे कर्म असते तसेच त्याला फळही मिळत असते. जे तुम्ही पेराल तेच उगवत असते. आणि बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. ज्याप्रमाणे आई आपल्या लेकराला वाईट सवयींपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असते, कधी रागावून तर कधी मार देऊन, अगदी त्याचप्रमाणे आम्हीही तुम्हाला वाईट कर्मे करण्यापासून रोखत असतो. आम्ही नेहमी तुम्हाला सांगत असतो की नामस्मरण करत राहा. नामस्मरण केल्यामुळे तुमच्यातील वाईट विचार, वाईट सवयी ह्या निघून जातात. तुम्ही आतून बाहेरून अगदी स्वच्छ होऊन जाता. त्यामुळे तुमच्या हातून वाईट कर्मे कधीच घडणार नाहीत. आम्ही कधी तुम्हाला वाईट कर्मे करूही देणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा, कधीच आमच्यावर अविश्वास दाखवू नका. आम्ही ज्यांचा हात धरतो त्यांच्या जीवनाची नौका व्यवस्थित, स्थिर, शांत किनाऱ्यापर्यंत पोहोचतेच. फक्त तुमचा आमच्यावर विश्वास असला पाहिजे. आम्ही आमच्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतो. आणि बाळा, तुम्ही घाबरू नका, सगळे चांगलेच होणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही अगदी भक्तिभावाने आमची पूजा अर्चना करत असता. तुमचे आमच्यावर खूप प्रेम, खूप विश्वास आहे. आमचेही तुमच्यावर खूप प्रेम आहे, कारण तुम्ही एक सच्चा माणूस आहात. तुम्ही एक पवित्र आत्मा आहात. तुम्ही कधीच कोणालाही दुखावले नाही. तुमच्याकडून कोणाचेही मन जराही दुखावू नये यासाठी तुम्ही नेहमी प्रयत्न करत असता. नेहमी तुम्ही इतरांच्या भल्याचाच, इतरांच्या सुखाचाच विचार करत असता. तुम्ही कधीच आमच्याकडे स्वतःसाठी काहीच मागत नाही. तुमच्या या साफ मनाने आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न होत असतो. त्यामुळे लवकरच आमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि ते आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्ही आजपर्यंत खूप दुःख यातना सहन केलेले आहेत. तुम्ही आमचे प्रिय भक्त आहात. तुम्ही तुमच्या कर्मांचे भोग भोगताना तुम्हाला कितीही त्रास झाला तरी तुम्ही तो त्रास अगदी सहज आनंदाने सहन करता. तुम्ही कधीच कोणतीच तक्रार आमच्याकडे करत नाही. तुम्ही तुमच्या मनाला नेहमी सांगत असता की हे दुःख, या यातना हे सर्व माझ्याच कर्माचे भोग आहेत, त्यामुळे मी ते नाकारू शकत नाही. ते सहन करणे आणि यातच आमचा आनंद शोधणे हे यातच माझे भले आहे. बाळा, तुझ्या या समजूतदारपणामुळे आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत आणि तुम्ही देखील तुमचे वाईट कर्म भोगून संपवलेले आहेत. त्यामुळे लवकरच आता तुमच्याही जीवनात सुखाची, आनंदाची दरवाजेही खुली होत आहेत. तुमच्या प्रत्येक कामात आता तुम्हाला यश मिळेल आणि तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागतील. खूप सारे आनंद उपभोगण्यासाठी आता तयार राहा. बाळांनो, तुम्ही आम्हाला तुमचे आई-वडील, भाऊ-बहीण, सखा, सोबती सर्व काही मानता. तुमच्या छोट्यातल्या छोट्या सुखदुःखाच्या गोष्टी तुम्ही आमच्यासोबत वाटून घेत असता. तुमच्या त्या सर्व गोष्टी आम्ही देखील खूप मन लावून ऐकत असतो. तुम्ही कधी दुःखी असता, तुमचे ते अश्रू देखील आम्ही पुसत असतो.
तुमचे दुःख कमी होण्यासाठी कोणता ना कोणता मार्ग आम्ही खुला करत असतो. तुम्ही कधी हक्काने आम्हाला रागवता, ओरडता तेव्हा तुमचे ते रुसणे, तुमचे ते रागवणे देखील आम्हाला खूप आवडत असते, कारण आपण त्याच्यावरच रागावत असतो ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करत असतो. तुमचे हे आमच्यावरचे हक्क गाजवणे, प्रेम दाखवणे आम्हाला खूप आवडत असते. त्यामुळे बाळांनो, आमचे देखील तुमच्यावर खूप प्रेम आहे. कोणतीच काळजी करू नका, सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.